अंबाजोगाई शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मेडिकलकडे जाणाऱ्या रस्त्याच्या दोन्हीही बाजूने असणाऱ्या नाल्यातील घाण पाणी तसेच तुटलेल्या नळ कनेक्शनद्वारे वाया जाणारे पाणी रस्त्यावरून पाटासारखे गेली अनेक दिवसापासून पाणी वाहत आहे. पिण्याच्या पाण्यात घाण वास येत असल्याने लोक पाणी पित नाहीत. मग ही पाण्याची नासाडी नगरपरिषदेचा पाणीपुरवठा विभाग का रोखत नाही? वाया जात असलेल्या पाण्यामुळे परिसरात रोगराई पसरण्याची शक्यता वर्तवली जाते. नगरपरिषद प्रशासन डोळे झाकून का बसले? या भागातील नागरिकांचा नेमका गुन्हा काय, असे प्रश्न उपस्थित करत नागरिकांच्या भावना नगरपरिषद प्रशासनापर्यंत पोहोच करण्याचा Marathwada Darpan news चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न केला. बातमीची दखल नगरपरिषद प्रशासनाने घेत पाणीपुरवठा विभागाचे कपिल कसबे यांनी कर्मचारी सोबत घेऊन या परिसराची पाहणी केली. कसबे यांच्या म्हणण्यानुसार पूर्वी नागरिकांनी घरासमोर नळ कनेक्शन घेतले होते. अतिक्रमण हटवल्यानंतर ती नळ कनेक्शन तुटली, त्यामुळे त्या नळाद्वारे पाणी वाया जाते. सर्व नळ कनेक्शन धारकांना नवीन पाईप लाय पाईप टाकून नळ कनेक्शन दुरुस्त जोडून घेण्यासंदर्भात सांगण्यात येत आहे. नालीतील घाण पाणी व नळाचे पाणी रस्त्यावर येत आहे, ही बाब खरी आहे. नागरिकांनी हे पाणी नालीत जाण्यासाठी तात्पुरती नाली खोदून देण्याची मागणी केली. हा विषय आपल्या हद्दीत येत नाही. सी ओ मॅडम यांच्या कानी हा विषय घातला जाईल. नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने तात्पुरती का होईना व्यवस्था होणे गरजेचे आहे. आपण अहवाल वरिष्ठांना देऊ, असेही कपिल कसबे यांनी सांगितले. बघू प्रशासन कधी दखल घेते की पुन्हा कानाडोळा कर केला जातो.